नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाच्या विकल्पाच्या कालावधीत मुदतवाढ देण्याबाबत. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत विकल्प देण्याच्या सूचना संदर्भातील शासन निर्णयान्वये देण्यात आल्या आहेत. सदर कालावधीच्या पुढे विकल्प सादर करण्यासाठी एक वर्ष म्हणजेच एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे आता एक वर्ष दोन हजार पंचवीसहून डायरेक्ट दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. सदर शासनाने महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर आपल्याला पाहायला मिळेल. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाच्या शासनाने काय म्हटलेलं आहे की आता राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीसची जी मुदत आहे ती आता बदलून एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत म्हणजे एक वर्ष कंप्लीट मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर बघा अशा अत्यंत महत्त्वाच्या शासनाने आपल्याला समजलं असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.